सोबत बसा, एक भूमिका महाराष्ट्राची तयार करा, एकत्रितपणे भूमिका तयार करा. ओबीसी मध्ये द्यायचं का नाही द्यायचं ही एक स्पष्ट वाक्यता पूर्ण पक्षांनी एकत्रित बसून तयार करा. ओबीसीसाठी अजून काय योजना आहेत, मराठ्यांसाठी काय, एकत्रितपणे साम ओ जाऊ द्या, सत्ता तुमची, आम्ही तुमचं आम्ही सांगतो की तुम्ही एकत्रित भूमिका मांडा, स्पष्ट भूमिका मांडा. मराठा आणि ओबीसी भांडणं लावू नका. तुम्हाला सत्ता पाहिजे ना, लाख लाभ लाभो, आम्ही सत्ताही तुम्हाला देऊ. अरे मराठा आणि ओबीसी मध्ये ताकद आहे की तुम्ही जर प्रामाणिक वागाल तर तुम्हालाही सत्ता देऊ, काही काळजी करू नका. आम्ही सत्तेसाठी इथं बसलेलं नाही. या मराठा ओबीसी समाजाला बारा बलुतेदार, अठरा पगड जाती, मायक्रो ओबीसी या सगळ्या समाजांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष महोदय, हे सभागृह आम्ही जोपर्यंत चालू देणार नाही जोपर्यंत यांनी लिखित स्वरूपात लिखित स्वरूपात तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी समावेश करावा की नाही हे लेखी जोपर्यंत या अध्यक्षांकडे देत नाहीत तोपर्यंत सभागृह अध्यक्ष महोदय चालू नये, ही आमची विनंती अध्यक्ष महोदय.